नमस्कार मित्रांनो, बघा या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की एक कॅन्डल आहे. आज आपण Hammer म्हणजे काय बघा, तर या ठिकाणी याचं एक विश्लेषण म्हणजे Hammer काय असतो बघा. Hammer म्हणजे एक प्रकारचं बघा एक ज्याला आपण हातोडा म्हणतो बघा. हातोडा म्हणजे की बाबा कॅण्डलस्टिक पॅटर्न म्हणजे याचा यूज काय केला जातो ह्या Hammerचा. तर बघा या ठिकाणी जेव्हा पण तुम्हाला हा सर्कल दिलेला आहे बघा, मी पाहू शकता तुम्ही की या सर्कलमध्ये एक हातोडा दिलेला आहे, म्हणजे याला Hammer असं म्हटलं जातं. बघा हा मोस्टली जो आहे ते यूज कशासाठी केला जातो Hammer, ह्याला Hammer कॅण्डलस्टिक पॅटर्न असं म्हटलं जातं. आता Hammer कॅण्डलस्टिक पॅटर्नमध्ये इन्व्हर्टेड Hammer एक दुसरा एक प्रकार असतो. तर या ठिकाणी बघा जेव्हा असा Hammer दिला जातो तेव्हा मार्केट हे वरी जाण्याचे संकेत असतात. म्हणजे या ठिकाणी तुम्हाला शेअर्स जो आहे तो काय करावा लागतो तर बाय करावा लागतो. म्हणजे एक विचार जर केला तर खरेदी करण्यासाठी Hammer, म्हणजे जेव्हा तुम्हाला असा Hammer दिसेल थोडक्यात बघा टी आकाराचा म्हणजे हातोड्यासारखा, तेव्हा या ठिकाणी काय करायचं असतं तर तुम्हाला मार्केटमध्ये एंट्री करायची असते, म्हणजे शेअर्स विक्री खरेदी करायचे असतात. आणि खरेदी या ठिकाणी खालच्या ठिकाणी खरेदी करायची असतात. आणि या ठिकाणी म्हणजे याचा यूज काय केला जातो तर शेअर्स बाय करण्याचे संकेत देतो हा Hammer. तर यालाच आपण काय Hammer असं म्हटलं जातं. तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा. Thank you, धन्यवाद. आणि चॅनलला सबस्क्राईब करा, प्लीज सबस्क्राईब करा. Thank you.